सिंबाचं काय चालू आहे हे नवीनच. काटे घुसतील बाळा गुलाबाचे, घुसले पण असतील. आगाऊपणा करतो, याला काही समजत पण नाहीये. काटे वगैरे असतात झाडांना. काय करतोय सिंबा? सिंबाला तर नाही का हरळी खायलाच घेऊन गेलं पाहिजे गार्डनमध्ये, कारण इकडे हरळीच भेटत नाहीये. सिंबाचं पोट दुखतोय खूप. आता थोड्या वेळाने आम्ही दोघे जाऊ गार्डनमध्ये हराळीसाठी. म्हणजे न्यायलाच हवंय सिंबाला माझ्या काही करून.